वाहतूक नियमांची जनजागृती करण्यासाठी परिवहन विभागाकडून रस्ते सुरक्षा राज्यभरामध्ये राबविण्यात येत असून त्या अनुषंगाने परिवहन महामंडळाच्या यावल आगार प्रमुखांनी अभियान यशस्वी केले. ST बसचा प्रवास सुरक्षित आहे. सर्व जाती प्रजाती ईश्वरीय ब्रह्मचारी विद्यालयाच्या जयश्री दिदी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सुरक्षित असून इतर खाजगी वाहनांच्या तुलनेत एसटीतील वाहनांच्या अपघाताची संख्या कमी आहे. त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले. सुरक्षिततेसाठी जनजागृती व जनप्रबोधनाची काळाची गरज आहे. आपल्या ST बसचा प्रवास हा सुरक्षित असून इतर खाजगी वाहनांच्या तुलनेत होणाऱ्या अपघातात ST बसगाड्यांच्या होणाऱ्या अपघाताची संख्या ही फारच कमी असून अपघातास केवळ वाहनचालकच कारणीभूत आहेत असे नसते, तर अपघात टाळण्यासाठी सर्वप्रथम आपल्या परिसरातील रस्ते चांगले असणे अत्यंत गरजेचे असून याशिवाय वाहन चालवित असताना समोरील येणारे वाहन हे योग्य दिशेने येणे हे देखील महत्त्वाचे आहे. अशी अनेक कारणे ही अपघातास कारणीभूत असतात. त्यासाठी सर्व वाहन चालकांमध्ये जनजागृती करणे अत्यंत गरजेचे आहे, असे मत माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी व्यक्त केले.
हा पंधरवडा कशासाठी करायचा? तर साधारणपणे या ST महामंडळाची स्थापना 1948ला झाली, 1 जून 1948ला. आणि या राज्यातल्या प्रवाशांसाठी हक्काची गाडी म्हणून या STचं नाव लौकिक आहे. आणि अशा STच्या महामंडळामध्ये एकाच आगारामध्ये या ठिकाणी 350 कर्मचारी काम करतात. असे कितीतरी आगार या जळगाव महाराष्ट्रामध्ये, माझ्या मते 400 तरी आगार तुमच्या या राज्यामध्ये असतील. आणि असं हे सारं करत असताना ज्यावेळेस फोर व्हीलर गाड्या या मार्केटमध्ये आल्या, त्याच्या आधीपासून ST या रोडावरती चालते, रस्त्यावरती चालते. आणि अत्यंत अगदी ताळ्यावरचा, पाळ्यावरचा, वाळ्यावरचा प्रवासी देखील त्या ठिकाणी त्या STला एक आदरयुक्त भावनेने या ठिकाणी पाहतो आणि त्या ताळ्यावर पाळ्यावरून त्या ठिकाणचा प्रवासी हा शहरावरती, तालुक्यावरती त्या ठिकाणी काम करायला येतो. आणि हे सारं करत असताना त्या ठिकाणी प्रवाशाची सुरक्षा.
यावल ST महामंडळाच्या यावल आगाराच्या वतीने परिसरातील सभागृहात आयोजित सुरक्षित अभियान पंधरवाड्याच्या निमित्ताने STच्या कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संजय गांधी निराधार समितीचे नायब तहसीलदार मनोज खारे, प्रजातीय ईश्वरीय ब्रह्मचारी विद्यालयाच्या जयश्री दिदी यांच्यासह यावल ST आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले, तर अतुल पाटील यांच्या हस्ते फीत कापून सुरक्षित अभियानाचे शुभारंभ करण्यात आले. या प्रसंगी आगार व्यवस्थापक दिलीप महाजन, जयश्री दिदी यांनी उपस्थित ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षिततेविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार किशोर मंदवाडे यांनी मानले. AS news महाराष्ट्रकरिता यावल येथून प्रतिनिधी फिरोज तडवी.